नमस्कार माझ्या तमाम शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज आपण आपल्या गव्हाच्या शेतात आहे, त्यामुळे आपल्या या गव्हाच्या मळी नावाच्या शेतात सर्वांचं सहृदय नक्की स्वागत आहे. तर आपण मी मागे सांगितल्याप्रमाणे आपण पारंपरिक देशी वाण जो गव्हाचा बन्सी जो मी गेल्या जवळपास सहा ते सात वर्षापासून पेरतोय किंवा लागवड करतोय, तर तो मी त्याची सुद्धा परंपरा जपतोय की तो भाऊबीजीच्या दिवशीच त्याची लागवड करतोय किंवा पेरणी करतोय. तर आपण बघू शकता, मी मागे सांगितल्याप्रमाणे की मी एकरी फक्त त्याचं तीन किलोचं बियाणं हे वापरलेलं आहे ड्रीपवरती, ती दहा किलोचं बियाणं हे सुद्धा मी वापरलेलं आहे ड्रीपवरती. एकरी एकरी तीन किलो आणि दहा किलोचं रेकॉर्ड आहे. परंतु तुषारवरती पेरणी करत असताना मी त्याचं वीस किलोचं बियाणं सुद्धा गेले तीन वर्ष वापरतोय. मागच्या वर्षी बन्सी घेऊ शकलो नव्हतो, पण त्याचं बियाणं राखून ठेवलं होतं. तर एवढ्या कमी बियाण्यामध्ये सुद्धा तो सतरा अठरा क्विंटलपर्यंत वीस क्विंटलपर्यंत एकरी उत्पादन देतोय. ड्रीपवरती थोडं बहुत जास्त येतंय. तर देशीवान जो गहू आहे आपला तो मी भाऊच्या दिवशी पेरला होता आणि एवढ्या कमी बियाण्यामध्ये लागवड करून बघू शकता तुम्ही. आता हे गव्हाचं एक झाड, हे दुसरं झाड, हे तिसरं झाड, हे चौथं झाड, हे पाचवं, हे सहावं, हे सातवं, या प्रकारे प्रत्येक झाडामध्ये कमीत कमी चार ते सहा इंचाचं अंतर आहे. तुम्ही बघू शकता चार ते सहा इंचाचं याच्यामध्ये अंतर आहे आणि हा आम्ही पेरणी करतो एवढ्या पतल्या पद्धतीमध्ये. तुम्ही संपूर्ण रानामध्ये पाहू शकता. जर उभे तासं पाहिले तर तासे तासं दिसतात, परंतु जर अंतर बघितलं तर त्याच्यामध्ये चार ते सहा इंचाचं अंतर आपण दोन झाडामध्ये ठेवलंय. आता बा एवढं कमी अंतर ठेवून सुद्धा हा पूर्ण घेरा करतोय. मी मागितल्या मागे सांगितल्याप्रमाणे याचा पुढील पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये हा गव्हाचा वाण कमीत कमी साठ ते ऐंशी पर्यंत याचे फुटवे काढतोय आणि याचं खूप मोठ्या झाडामध्ये रूपांतर होतं. तशी मी त्याची अपडेट तुम्हाला नेहमीच देत राहील. परंतु हा बन्सी गहू वाण आपण देशी गहू करत असताना याला जैविक पद्धतीनेच करतोय. याच्यामध्ये गांडूळ खत आपण मोठ्या प्रमाणात टाकलेलं आहे आणि तसंही हे शेत मी रासायनमुक्त ठेवलेलं आहे आणि या खाण्यासाठी खूप रुचकर गहू आहे. याची पोळी खूप नरम येते, याची पोळी पूर्ण फुगते सुद्धा आणि याची पोळी ज्यावेळेस पोळी तयार होते तेव्हापासून कमीत कमी वीस ते चोवीस घंट्यापर्यंत अगदी नरम आणि सुटसुटीत राहते. पांढरी शुभ्र पोळी याची, थोडंसं लालसर कलर असणारी पोळी याची येते. तर खायला खूप स्वादिष्ट गहू आहे आणि प्रत्येकाने हा देशी वाण पेरावा. आता पाहू शकता तुम्ही हा संपूर्ण रान, या रानामध्ये या प्रकारचे उभेचे उभे तासं दिसतील, पण आपण कोणत्याही ठिकाणी जर गेला तर या माझ्याकडे तर तुम्ही पाहू शकता याच्यातलं जे अंतर आहे प्रत्येक ठिकाणी जवळपास त्या प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. ते एवढं अंतर प्रत्येकाने ठेवावं आणि देशी वाण हा गव्हाचा हाच घ्यावा आणि गहू घेत असताना हा देशी रान घेत असता देशी वाण घेत असताना बन्सीच घ्यावा. देशी वाणामध्ये भरपूर चार वाण आहेत अजून. हा बन्सी आहे, काळ्या कुसळ्या गहू आहे, त्याच्यानंतर खपलीसुद्धा आहे आणि त्याच्यानंतर सोनामतीसुद्धा आहे. परंतु ते इतर वाण हार्वेस्टिंगला थोडेसे अवघड जातात किंवा काढणीलाही थोडंसं त्याची अडचण आहे. परंतु देशी हा बन्सी गहू वाण हा सरळ आणि सुसुटीत आहे. अजूनही आता त्याची नोव्हेंबरच्या पहिल्या हप्त्यात जरी पेरणी केली किंवा लागवड केली तरी चालते, किंवा ह्या हप्त्यात केली तरी चालेल, किंवा आता राहिलेल्या नोव्हेंबरच्या शेवटच्या हप्त्यात किंवा पंधरा डिसेंबरच्या आत जर आपल्याकडे पाणी समोरचं उपलब्ध असेल तर पंधरा डिसेंबरच्या आतसुद्धा आपण याची लागवड करू शकता, पण पंधरा डिसेंबर नंतर करू नका. हे कारण मुद्दाम सांगतोय कारण गव्हाची लागवड आपण आपल्या पाणी पाहून आणि काळीची जमीन पाहू शकता, तसा बन्सी गहू हा कोरडवाहूच वाण आहे. याला पाणी दिले चालते, फक्त जमिना पुरेमध्ये जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असावा आणि जमिनीच्या जमिनीमध्ये पुरा ओलावा असल्यानंतर सुद्धा हा वाण चांगल्यापैकी येतोय. परंतु आजकाल आपलं भावना झाली की पाण्याशिवाय पे पीक येत नाही, पाण्याशिवाय पीक येत नाही. परंतु हा हजारो वर्षाची परंपरा असणारा हा देशी वाण आहे, हा बन्सी. मी वारंवार याचं नाव सांगतोय कारण ती प्रत्येकजण याचं नाव बिंबवा. हा हजारो वर्षाची परंपरा असणारा बन्सी वाण आहे आणि याचं बियाणं हे आपल्याला मार्केटमध्ये बाजारात मिळणार नाही. ते बियाणं शेतकऱ्यापासून शेतकऱ्याकडे चालत आलेलं आहे. एकमेकांना देत राहा, एकमेकांना घेत राहा आणि त्याचा प्रचार प्रसार हा जास्तीत जास्त करा, कारण इतर बाजारात उपलब्ध उपलब्ध असलेल्या वाणांपेक्षा ह्या वाणाचा नक्कीच उतारा चांगला आहे, मोठ्या प्रमाणात आहे आणि खायला सुद्धा स्वादिष्ट आणि रुचकर आहे. एवढंच बोलून आजचा व्हिडिओ थांबवतो. ऋणाई सदैव आपल्या आपलाच काळ्या मातीचा धनी. धन्यवाद.